केला रामकृष्ण हरी. अलीकडे ये जरा, हे इथे म्हणजे काय होईल वाऱ्याने ऐकू येत नाही.
हम्म.
रामकृष्ण हरी. आपण आज आमच्या गावाशेजारील तिगाव तांडा तालुका वडवणी येथे आलेलो आहोत. तरी त्यांना एक समजा आपण विहिरीचा पॉईंट काढून इथं दिलेला आहे. आणि पॉईंट असा आहे की सध्या वलं लागेल थोडंफार समजा पाणी येऊ शकतंय, पण जास्त काय लागण्याची शक्यता नाही, कारण ह्यो भाग असा आहे की एकदम माळरान आहे आणि ड्राय भाग आहे एकदम, त्यामुळं पण सीझनला भरपूर पाणी देऊ शकतो हा पॉईंट. अशा हिशोबाने आपण एक इथं पॉईंट दिलेला आहे. तरी हे आपले
अशोक किसन
हे आमचे मित्र आहेत गावातले, यांचा पॉईंट आपण बोरचा पॉईंट आपला व्हिडिओ आहे यूट्यूबला, तर त्यांच्या दाजींचा पॉईंट आहे हो, त्यामुळे त्यांनी आपल्याला बोलवलं आणि आपण इथं पॉईंट काढला. ब तुमचं नाव सांगा, मोठ्यानं सांगा तुझ्या, तालुका गाव आहे.
अशोक किसन अशोक किसन राठोड, तालुका वडवणी, जिल्हा बीड.
हो चालतंय. बाकी तर पुढचा व्हिडिओ आपण आता विहीर कधी होईल चालू?
हिर आता एक पंधरा दिवसात हिर.
हां, एक पंधरा दिवसाच्या नंतर आपली विहीर चालू होईल, त्याचा व्हिडिओ आपण टाकू. रामकृष्ण हरी.